हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशात तुम्ही सगळे? मी अंजली अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं इव्हनिंग टू नाईट रुटीन. आणि आत्ता वाजले होते संध्याकाळचे साडेपाच आणि आता मी ब्लॉगला सुरुवात केली आणि सर्वात आधी मी इथे बनवणार आहे चहा. आज भरपूर असे कामं आहेत, बघू जेवढे कामं झाले तेवढेच करायचे, कारण की मुलांना सांभाळून घर सांभाळायचं म्हणजे तसं खूप अवघडही नाही आणि खूप सोपंही नाही. मुलांना घेऊन सगळ्या गोष्टी करायच्यात, त्यांनाही वेळ द्यायचा, आपण घरालाही वेळ द्यायचा आणि स्वतःलाही वेळ द्यायचा. सगळ्या गोष्टी अगदी मॅनेज करून केल्या ना सगळं काही व्यवस्थित नीटनेटकं होते. तर चला मग सर्वात आधी बनवूया चहा. आणि चहा संध्याकाळच्या वेळी आणि सकाळच्या वेळी तर हवाच असतो. अगदी एक कप का होईना पण संध्याकाळच्या वेळी आणि सकाळी उठल्यानंतर एक कप चहा सकाळी आणि एक चप एक कप चहा संध्याकाळी असा मी घेतच असते. आणि इथे मस्त असा पार्लेजी चहासोबत पार्लेजी खाण्यात काहीतरी वेगळीच मजा आहे. आणि इथे माझा मस्त असा चहा गरम गरम उकळलेला आहे. थंडीच्या दिवसात चहा पिण्याची काही खास म्हणजे अशी वेगळी मजा आहे. आणि पार्लेजीवरची जी मुलगी दिसते ना, अगदी लहानपणी मी तिच्यासारखीच दिसत होती. आता तुम्ही म्हणाल लहानपणीचा फोटो असेल तर खरंच असेल तर मी नक्कीच बघेल, पण मी लहानपणी म्हणजे आत्ता जशी आहे ना गोलू मोलू तशीच लहानपणी होती. ते पार्लेजीच्या मुलासारखी म्हणजे जी मुलगा मुलगी माहिती नाही काय आहे तशीच मी दिसत होती. आणि इथे ट्युशनचा टाईम झालेला होता, म्हणजे मोठी मुलगी माझी सहा वाजता ट्युशनला जाते, सहा ते आठ तिचं ट्युशन असते, तर तिला सोडायलासुद्धा जायचं होतं आणि मला भाजी आणायलासुद्धा जायचं होतं. घराच्या जवळच मंडी आहे आणि तिथे खूप छान अशा फ्रेश भाज्या मिळतात. तर सर्वात आधी दीदीला इथे ट्युशनला सोडलं आणि आम्ही बाय बायसुद्धा केलं. दीदीची एक फ्रेंडसुद्धा सोबत होती, तिलाही ट्युशनला सोडलं. ट्युशन अगदी घराजवळच आहे, पण रस्त्याने कुत्रे वगैरे असतात, त्यामुळं मुलं कसं रस्त्याने नीट चालत नाही, कुत्र्याला काहीतरी हाणतील वगैरे किंवा काहीतरी बोलतील, त्यामुळं कुत्रे अंगावर येण्याची भीती असते. त्यामुळं मी तिला शक्यतो घेण्यासाठी आणि सोडण्यासाठी जात असते. अगदी जवळच आहे तरी पण कुत्र्यांच्या भीतीमुळे आणि आम्ही दोघीजणी निघालो आहे मंडीत. आणि मी इथे दाखवत होते जे माझ्या मागं ते मोठं घर दिसतं ना, जे ब्राऊन कलरचा मोठं गेट, ते आहे महेश दादा लांडेचं घर. जे पण भोसरीला राहतात किंवा पुण्याला राहतात त्यांना माहीत असेल. तर त्यांच्या शेजारीच म्हणजे आम्ही त्यांच्या शेजारीच आम्ही राहतो. त्यांचं जे मेन घर आहे म्हणजे त्यांचं राहतं, त्यांचे आईवडील तिथेच राहतात. तर आम्ही भाजी, मी फक्त मेथीची भाजी घेण्यासाठी गेले होते आणि भरपूर भाज्या घेऊन आले. म्हणजे दोन तीन भाज्या तरी घेऊन आले, कारण की आता सध्या मार्केटमध्ये खूप हिरव्यागार भाज्या आहेत आणि हिरव्यागार आणि फ्रेश भाज्या दिसल्या ना तर खरंच म्हणजे आणि स्वस्तही आहे, त्यामुळं घेण्यासाठी कंट्रोल होत नाही. तर इथे मी सर्व भाज्या घेऊन आले, मेथी आणली आणि अजून एक दोन भाज्या आणल्या. मला फक्त मेथी आणायची होती, कारण की आज मला मेथीची भाजी आणि भाकरी खाऊशी वाटत होती आणि मंडी जवळ असल्यामुळं त्यामुळं जास्त काही टेन्शन नाही, लगेच आपण भाजी घेऊन येऊ शकतो. आणि एवढी थंडी आहे त्या आणि मी चालत गेले आणि चालत आले तर मला एकदम असं उन्हाळ्यासारखं फील झालं, अगदी गरम झालं आणि घामसुद्धा येत होता. माहिती नाही हे कशामुळं होतं, एवढ्या थंडीतसुद्धा मला गरम होते. आणि आता मी असं जे माझं जे पूर्ण भाजीपाला आणलेला आहे तो आवरून ठेवणार आहे आणि त्यानंतर मला मेथीची भाजीसुद्धा निवडायची. खरं तर भाजी आणणं खूप सोपं आहे, करणं खूप सोदा सोपं आहे, पण भाजी निवडणं खूप अवघड आहे. आणि संध्याकाळच्या वेळी ती निवडून करायची म्हटलं तर थोडं जास्त अवघड आहे, पण ठीक आहे. मला थोडं लेट स्वयंपाक करायचा असतो, म्हणजे एक दहा वाजेपर्यंत आहो घरी येतात तोपर्यंत मला स्वयंपाक बनवायचा, त्यामुळे माझ्याकडे भरपूर वेळ आहे. आणि इथे बघा बाहेरून आल्या आल्या लगेच खेळायला सुरुवात होते. मुलांचं असंच काही असं असते, मुलं कधीही थकत नाहीत, ते अगदी पूर्णपणे ॲक्टिव्हच असतात. आणि इथे जो पण मी भाजीपाला आणला तो सर्वात आधी फ्रीजला ठेवते, कारण की किचन खूप छोटे आहे आणि किचनवर असा पसारा असला ना तर अजिबात मला बाकीचं काम काही सुचत नाही. आणि इथे जी भैया पावडर आहे, तांबा पितळेचे भांडे किंवा देव साफ करण्यासाठी मी ती वापरत असते, तीसुद्धा संपलेली होती तर मी ते घेऊन आली. आणि इथे बघा मी मुळे आणले आणि भाजी आणली. अगदी दहा रुपयाला एवढी छान स्वस्त भाजी मिळाली आणि अगदी फ्रेश होती आणि खूप मोठी अशी हे होती. खरं तर मी दोन घेणार होते, पण दहा रुपयाला एवढी मोठी मिळाली त्यामुळं मला एकच आणली मी. आणि ज्या पण भाज्या आहेत त्या मी फ्रीजमध्ये ठेवल्या. आणि आता मी मेथीची भाजी निवडायला घेते. आणि ज्या मिरच्या होत्या ना त्या मला असं वाटलं की तिखट नाहीत, पण त्या खरंच खूप तिखट निघाल्यात. पण असो, तर इथे मी भाजी छान निवडून घेतली आणि लगेच भाकरी करायला घेतल्या. तर इथे मी ज्वारीच्या भाकरी करत आहे आणि भा भाकर जेव्हा अशी फुगते ना तेव्हा मला खरंच खूप आनंद होतो, कारण की मला याआधी भाकरी अजिबात जमायच्या नाही, पण आता हल्लीच मला भाकरी छान अशा जमतात की त्या एक यूट्यूबर ताई आहे शुभ जिंदगी म्हणून, त्यांच्याच म्हणजे त्यांचीच रेसिपी फॉलो करून मी भाकरी करायला शिकले. आणि खरंच मला सांगताना आनंद होतो की आता माझी म्हणजे ऑलमोस्ट भाकरी एखादी असं होत असेल, पण प्रत्येक भाकरी अशी छान फुगते ना आणि ती फुगलेली भाकरी पाहून मला एवढा आनंद होतो ना तो काही शब्दातही सांगता येत नाही. आणि म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात भाकरी करताना, त्या गोष्टी फॉलो केल्या ना तर खरंच खूप छान भाकरी फुगतात. अगदी बघा काठोकाठ भाकर अशी फुगलेली आहे. आम्हाला खूप जास्त मोठी भाकरी नाही करता येत अजूनसुद्धा, कारण की मी एकाच हातानं थापत असते, पण जशी येते ना तशी एवढी छान आणि पातळसुद्धा आहे, अगदी चपातीसारखी पातळ आहे आणि खूप छान फुगलीसुद्धा. आणि आता मी दुसरी भाकरी, आणि मला भाकरी म्हणजे मी काय करते सर्व पीठ एकत्र मळून ठेवते, कारण की मला असं वाटतं गॅस वायाला जायला नको. एक भाकरी काढली की लगेच दुसरी तव्यावर टाकायची. आणि खरंच त्या ताईंना खूप खूप thank you. मला तर माहीत नाही म्हणजे त्या व्हिडिओ माझा बघतील की नाही, तर पण त्यांना खूप thank you की त्यांच्यामुळं मला एवढ्या वर्षात जी गोष्ट जमली नाही ती गोष्ट मी अगदी काही दिवसातच शिकले. आणि मला खरंच खूप आनंद होतो हे सांगताना की मला आता परफेक्ट भाकरी अशी जमते. आणि मी आता प्रयत्न करते की दोन्ही दोन्ही हाताने जसे थापतात ना तेही करायचा प्रयत्न करते, पण अजून तसं काही जमत नाही. मी एकाच हातानं भाकर थापते आणि खूप मोठी करण्यापेक्षा मला असं वाटते छान फुगली पाहिजे किंवा छान तिची साईज व्यवस्थित झाली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. जास्त मोठी करण्यात काही अर्थ नाही. आणि माझा तवासुद्धा काही जास्त मोठा नाही, तर लहानसाच आहे आणि त्या तव्यावर बसल अशीच भाकरी मी थापते. तर तुम्ही बघितलं मी पूर्ण भाकरी फक्त एकाच हाताने थापले. आणि भाकर थापण्याचं मी आधी काय करत होते ना, पूर्ण भाकरी बोटानेच थापत होते आणि त्यामुळं काय होत होतं ती कुठं पातळ होत होती, कुठं जाड राहत होती. त्यामुळं ती भाकरी जेव्हा मी तव्यावर टाकत होते ना ती व्यवस्थित भाजतसुद्धा नव्हती आणि असे तव्यावर मी एका हाताने तव्यावर टाकायची, त्यामुळे त्याला ना असे टाकल्या टाकल्या बबल्स यायचे आणि त्याने काय व्हायचं, वरतून पाणी लावलं की भाकर तव्यावरसुद्धा चिरत होती आणि पाणी आतल्या साईडला जात होतं, त्यामुळे ती भाकर कधीच फुगत नव्हती आणि खायलासुद्धा व्यवस्थित लागत नव्हती. तर इथे बघा ही दुसरी भाकरीसुद्धा माझी छान अशी टम्म फुगली. आणि आता मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते, हे बघ कशी काठोकाठ भाकरी फुग फुगली आणि छान अशी क्रिस्पी सुद्धा झाली होती, कारण की खूप मऊ अशा भाकरी चांगल्या लागत नाहीत. आणि इथे माझे पूर्ण भाकरी करून झाल्या, भाजी करायची राहिली होती पण किचनवर खूप राडा झाला होता, बरीच भांडीसुद्धा घासायची होती दुपारची. तर सर्वात आधी किचन सर्व स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर इथे मेथीची भाजी सान काप मी कापूनसुद्धा घेतली होती आणि त्यानंतर स्वच्छ धुतली, कारण खूप माती असते सध्या भाजीला. तर इथे भाजी धुवून मी पाणी नितळायसाठी ठेवलेली आहे. आणि भाजी दिसायला तर किती म्हणजे मोठी दिसते, पण हे म्हणजे ज्या पण पालेभाज्या असतात ना त्या शिजल्यानंतर खूप कमी होतात. आणि इथे मी म्हणजे कढई जे वाटण होतं ना ते आधीच तयार करून ठेवलं होतं, त्याचा व्हिडिओ माझ्याकडनं मिस झाला, तो काही मी शूट नाही केला. तर सर्वात आधी मी कढई इथे गरम करायला ठेवली आणि याच्यामध्ये काही नाही, फक्त जिरे मोहरी टाकायचं आहे आणि बाकी एकदम सोपी रेसिपी आहे. मीही पहिल्यांदाच ही म्हणजे अशा पद्धतीनं मेथीची भाजी केली, मी मुगाची डाळ वगैरे घालून केलेली आहे, पण या पद्धतीनं मी प पहिल्यांदाच करते आणि मलाच खाऊशी वाटत होते. मी I think कोणाचा तरी व्हिडिओ काहीतरी बघितला होता आज आणि मलाच अशी शेंगदाण्याचं वाटण घातलेली भाजी खायची होती, त्यामुळे म्हटलं आज अशीच बनवते. तर इथे तेल छान गरम झालं, त्यातमध्ये जिरे आणि मोहरी घातली आणि लगेच ही भाजी टाकून घ्यायची आणि भाजी एकदम छान शिजेपर्यंत वाटण टाकायचं नाही. आणि भाजी अगदी म्हणजे पा छान पाणी निघलं पाहिजे भाजीचं, कारण की मेथीच्या भाजीमध्ये थोडासा कडवटपणा असतो. आणि मेथीची भाजी तुम्ही कुठल्याही पद्धतीनं करा, पण झाकण ठेवू नका. झाकण जर ठेवलं तर मेथीच्या भाजीचा जो कडवटपणा असतो तो त्याच्यामध्येच राहतो, त्यामुळे ती भाजी कडू लागते. आणि इथे मी भाजी जी आहे ना ती मी बघा केवढी म्हणजे एवढी फुल कढई झाली होती, पण अगदी शिजून आता ती अगदी कढईच्या बुडातच बसेल. तर इथे जशी जशी भाजी शिजेल तशी तशी तिची साईजसुद्धा कमी होईल. आणि मेथीची भाजी असो किंवा कुठलीही पालेभाजी असो, अगदी मीठ टाकायची गडबड करायची नाही. पूर्ण भाजी शिजली ना तेव्हाच मीठ टाकायचं, नाहीतर भाजी खारट होते. माझ्याकडनं सुद्धा या गोष्टी झालेल्या आहेत. म्हणजे कसं भाजी दिसताना खूप मोठी दिसते, आता किती मोठी भाजी दिसते आणि आपण जर त्या भाजीच्या अंदाजानं त्याच्यामध्ये मीठ घातलं तर भाजी खूप म्हणजे खा कमी झाल्यानंतर ते खारट होऊ शकते. त्यामुळे इथे भाजी शक्यतो शिजल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचं. तर इथे मी मस्त छान खाली लागू नये म्हणून छान म्हणजे त्याला फिरवून घेत होते बरोबर. आणि हे वाटण आहे तर याच्यामध्ये मी थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि बिना भाजलेले शेंगदाणे आणि नऊ दहा पाकळ्या लसणाच्या असं वाटण करून घेतलं होतं. आणि जर ओलं खोबरं असेल ना ते सुद्धा आपण टाकू शकतो, त्याचीसुद्धा छान टेस्ट येते. पण मी फक्त शेंगदाण्याचं आणि हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण करून घेतलं. आणि भाजी इथे छान शिजली होती. आणि याच्यानंतर आता मी याच्यामध्ये जे वाटण आहे ना ते टाकून घेते. आणि पूर्ण मी थोडं पाणी घालून वाटलं होतं, कारण की थोडंसं शेंगदाण्याला पाणी घालून वाटलं ना की छान फाईन पेस्ट तयार होते. तर इथे मी जे वाटणसुद्धा घातलं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढी पातळ भाजी हवी तेवढं त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. आणि इथे बघा भाजीचा जो कलर आहे बिना हळद, म्हणजे हळद वगैरे काही नसतं या भाजीमध्ये. तर इथे बघा भाजीचा जो कलर आहे तो किती छान दिसतो. आणि खरंच हिवाळ्यामध्ये ह्या एवढ्या पालेभाज्या मिळतात ना, हे पाहूनच मला तर खूप आनंद होतो. आणि हिवाळ्यामध्ये जास्त विचार करण्याची सुद्धा गरज पडत नाही की आज भाजी काय करू, कारण की भाज्या एक तर स्वस्त असतात आणि मार्केटला गेल्यानंतर खूप भाज्या अवेलेबलसुद्धा असतात. त्यामुळे आपण जेव्हा जातो तेव्हासुद्धा आता मी फक्त मेथीची भाजी घ्यायला गेले, पण मी दोन तीन भाज्या घेऊन आले. माझ्या माझ्या पुढच्या दोन तीन दिवसाचं टेन्शन तर माझं गेलं, कारण की हिवाळ्यामध्ये खूप ऑप्शन असतात, त्यामुळं आपल्याला भाजीचं जास्त टेन्शन नसते. तर इथे मी मला हवं जेवढं पाणी घालून घेतलं आणि कसं भाजी एका जागेवर राहू नये म्हणून मी त्याला बार बार मिक्स करत होते. आणि अशीच एक तर पुढचे दहा मिनटं तरी भाजी मीठ घालून मी आता या या स्टेपला मी इथे मीठ घातलं, कारण की मला आता जास्त वेळ ठेवायची नाही आहे. अगदी दहा मिनटं थोडंसं छान अशी उकळी आली येऊ द्यायची आणि नंतर आपली भाजी तयार होईल. आणि जेवढी पण भांडी पडली ना तेवढी ताबडतोब घासत राहायचं, त्याने काय होतं आपलं किचन अगदी स्वच्छ राहतं आणि काम कमी होत नाही. कारण मगाशी तुम्ही बघितलं माझ्या बेसिंगमध्ये खूप भांडे होते, कारण की जेवढे पण फ्रीजचे डबे होते ना रिकामे झालेले तेवढे सगळे मी घासायला काढले होते. नाहीतर मी शक्यतो प्रयत्न करत असते की थोडे जरी भांडे पडले ना घासण्याचा, त्याने काय होतं की आपलंही काम कमी होतं. आणि जेव्हा आपण बेसिंग भरतो ना फुल भांड्याने तेव्हा खरंच खूप कंटाळा येतो. आणि सध्या तर थंडीचे दिवस आहेत, खूप थंडी आणि थंड पाणी, त्यामुळं खूप म्हणजे भांडी घासायचा कंटाळा येतो. तर इथे माझे जे भांडे होते थोडेसे ते घासून झाले आणि माझा हा आजचा संपूर्ण स्वयंपाक, थोडासा भात केला होता मुलांसाठी आणि इथे मी भाकरीसुद्धा केल्या आणि भाकरी खरंच खूप छान पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. थोड्याशा मिरच्या भाजून घेतल्या आणि मिरची खाल्ल्यानंतर कळलं की खरंच खूप तिखट आहे मिरची. आणि आता मी इथे ब्लॉगचं एंड करत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा आवडला असेल तर लाईक करा. आणि इथे बघा साडे दहा वाजले होते आणि हिची एक झोपसुद्धा झालेली होती. मी इथे व्हिडिओला बोलत होते त्यामुळे ती उठून आले आणि ते तिचा थोडा रडण्याचा वगैरे आवाज आला, त्यामुळे मी ते आवाज म्यूट केला. तर ती तुम्हाला बाय करत आहे आणि हिचा बाय पण घ्या, माझा बाय पण घ्या. आणि परत सर्वांना श्री स्वामी समर्थ. परत भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. प्लीज नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.